ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू।
नमस्कार. आज 26 नोव्हेंबर भारतीय संविधान दिन. श्री साईबाबा कन्या विद्यालयात श्री प्राणेश कुलकर्णी यांनी लिहिलेल्या या सुंदर फलकानं या दिवसाची सुरुवात करण्यात आली आणि विविध कार्यक्रमांनी हा दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आयुष्यमान शिमोन जगताप यांनी विद्यार्थिनींना यावेळी मार्गदर्शन केलं. साईबाबा संकुलात साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूल आणि विविध ठिकाणी हा दिवस साजरा करण्यात आला. शिर्डीतील साईबाबा महाविद्यालयात संविधान दिन साजरा करण्यात आला आणि यावेळी विद्यार्थ्यांना संविधानाची शपथ देण्यात आली. प्राचार्य शिवगजे सरांच्या अध्यक्षतेखाली हा संविधान दिन महाविद्यालयात साजरा करण्यात आला. आता पाहुयात कन्या विद्यालयातील संविधान दिनाबद्दल सविस्तर माहिती.
मोहनजी जगताप साहेब आपल्याला या संविधान दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. त्यांचं आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया आणि त्यांना विनंती करूया की आपण स्थानापन्न व्हावं. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्री BK वाणी सर यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. आज 26 नोव्हेंबर 1942 रोजी ज्यावेळेस चले जाव आंदोलन सुरू झालं आणि भारताचं स्वातंत्र्य जे आहे ते दृष्टीपथात आलं आणि मग त्याच वेळेस इंग्रजांनी 1946 साली भारताला स्वातंत्र्य द्यायचं, परंतु कसं द्यायचं, कोणत्या आधारावर द्यायचं, त्याच्यासाठी काय नियम कायदे कसं केलं पाहिजे, त्यासाठी कॅबिनेट मिशनची स्थापना केली. हे तुम्ही इतिहासात अभ्यासला असेल. मग कॅबिनेट मिशनची स्थापना झाल्यानंतर प्रातिनिधिक स्वरूपात एक संविधान समिती नियुक्त करण्यात आली आणि त्या समितीचं अध्यक्षपद भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी स्वीकारलं किंवा यांना ते मिळालं.
माईक याला स्टँडला माईक, स्टँडला माईक लावा ना. इथं इथं इथं.
आणि त्या एकूण संविधान तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये 22 समित्या होत्या. त्यापैकी एक सगळ्यात महत्त्वाची समिती म्हणजे मसुदा समिती आणि या समितीचं अध्यक्षपद भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वीकारलं आणि त्यांनी त्या समितीमध्ये एकूण 7 सदस्य होते. त्या समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. पण आता त्याच्यात गंमत अशी आहे की ती 7 सदस्य जे आहेत त्याच्यातील एक अमेरिकेला राहायचे, एकाचं निधन झालं, एकाने राजीनामा दिला, 2 जण दिल्ली बाहेर असायचे आणि ते काय तब्येतीच्या कारणामुळे त्याच्यात सहभागी झाले नाही आणि एक जण राज्यकारभारात व्यस्त असल्यामुळे त्यांनी लक्ष दिलं नाही आणि मग संपूर्ण घटना तयार करण्याची जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडेच आली आणि मग त्यांनी ते शिवधनुष्य लिलाया पेरलं, कारण त्यांच्यात ती क्षमता होती. मग आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये मग संविधान म्हणजे काय, जसं आपल्याला शाळेचे नियम असतात तसंच कोणतीही संस्था, देश किंवा संघटना चालवायची असेल तर त्याच्यासाठीची एक नियमावली असते. ते जर नसेल तर अराजकता माजेल आणि म्हणून हे संविधान तयार करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवसात पार पडलं. जगातील सगळ्यात मोठी लिखित घटना जी आहे ती भारत देशाची. त्याच्यामध्ये 22 भाग आहेत, 444 कलम आहे, 118 दुरुस्त्या आणि साधारणपणे 1,26,369च्या आसपास शब्द असलेलं हे जगातील सगळ्यात मोठं संविधान लिखित स्वरूपाचं भारताचं आहे. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्याला ज्यावेळेस त्यांनी संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी तयार झालं आणि आपण प्रजासत्ताक दिन जो साजरा करतो 26 जानेवारी 1950 रोजी भारताने ते स्वीकारलं. या संविधानामध्ये काय आहे की संसदीय लोकशाही प्रणालीचा आपण स्वीकार केला आणि मग संसदीय लोकशाहीमध्ये लोकांना म्हणजे त्या बुद्ध तत्वांचा काही समावेश त्याच्यामध्ये केला, आचार विचार उच्चार आणि संघटनेचं स्वातंत्र्य, संचाराचं स्वातंत्र्य त्याच्यामध्ये आपल्याला मिळालं. त्याचबरोबर जे बुद्ध तत्व आहे समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि सामाजिक न्याय यांचाही त्याच्यामध्ये त्यांनी समावेश केला. परंतु मग हे सगळं करत असताना आपल्याला जर काही हक्क मिळाले, आचाराचा असेल, उच्चाराचा असेल, धार्मिक उपासनेचा असेल, संचाराचा असेल, संघटनेचा असेल, त्याचबरोबर काही जबाबदारी आणि कर्तव्य सुद्धा आपलं आहे. ज्यावेळेस आपण हक्क सांगतो किंवा अधिकार सांगतो त्यावेळेस आपल्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्य सुद्धा घटनेने किंवा संविधानाने आपल्याला दिलेले आहेत. या सगळ्या प्रक्रियेविषयी आपल्याला मार्गदर्शन करण्याच्या करता आपल्या समवेत उपस्थित आहेत स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष तथा युथ रिपब्लिकनचे अहमदनगर जिल्हा अध्यक्ष श्रीमान शिमोनजी जगताप साहेब, त्यांचं आपण विद्यालयाच्या वतीने स्वागत करूया. आणि अध्यक्ष आणि प्रमुख पाहुण्यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो की त्यांनी संविधानाच्या उद्देशिकाचे पूजन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या प्रतिमेचे पूजन करावं.
बाबर सर एका बाजूला फक्त. हार हार.
तथागत भगवान बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, तमाम शोषित पीडितांचे वंचितांचे उद्धार करते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला विनम्र अभिवादन.
पैसे दिले 60.
तसेच या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या तमाम शहीदांना विनम्र अभिवादन. आज खऱ्या अर्थानं या देशामध्ये संविधान दिन मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे आणि या संविधान दिनाचं औचित्य साधून आपल्याही शाळा महाविद्यालयामध्ये या ठिकाणी संविधान दिन हा मोठ्या आनंदात साजरा होत आहे. मी सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांना आणि उपस्थित सर्व शिक्षकांना संविधान दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. संविधान म्हणजे नेमकं काय? तर संविधान म्हटलं तर या देशाची राज्यघटना, आणि ही राज्यघटना जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि देश चालवण्यासाठी कुठली तरी एक नियमावली पाहिजे, एखादी घटना पाहिजे. जसं आपलं शाळा महाविद्यालय आपण चालवत असतो त्याची सुद्धा एखादी घटना असते, नियमावली असते आणि त्या नियमाच्या अधीन राहून आपल्याला शाळा कॉलेज जसं चालवावं लागतं तसंच हा देश चालवण्यासाठी एक नियमावली पाहिजे, एक घटना पाहिजे आणि म्हणून एक घटना समिती असायला पाहिजे. आणि मग घटना समितीच्या निवडणुका झाल्या आणि जेव्हा घटना समितीच्या निवडणुका झाल्या तर अनेक लोक घटना समितीवर निवडून गेले. पण त्याच वेळेस एक घटना घडली की बंगालची फाळणी झाली आणि बंगालची फाळणी जेव्हा झाली तर काही जे घटना समितीवर जे लोक निवडून गेले होते त्यांचे जे सदस्यत्व होतं ते संपुष्टात आलं आणि त्या सदस्यत्व संपुष्टात आलेल्या सदस्यांपैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक होते. आणि मग बाबासाहेबांचं सुद्धा सदस्यत्व संपुष्टात आलं, रद्द झालं. आणि त्यावेळेस डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे राष्ट्रपती होते आणि राजेंद्र प्रसाद यांनी एक खंत व्यक्त केली की अतिशय हुशार विद्वान माणूस घटना समितीवर आपल्याला पाहिजे आहे आणि असं एकमेव व्यक्तिमत्व आहे, घटनातज्ञ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ते मला या घटना समितीवर पाहिजे. म्हणून मुंबई प्रदेशातून पुन्हा एकदा बाबासाहेबांची घटना समितीवर निवड करण्यात आली. आणि जेव्हा बाबासाहेब घटना समितीवर आले तर घटना समितीचे डॉक्टर राजेंद्र प्रसाद अध्यक्ष होते आणि त्याच्यानंतर एक मसुदा समिती नेमण्यात आली.
बस ना मग बस ना
ही जी मसुदा समिती होती या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना करण्यात आलं.
बोर्डवरच बस ना.
7 लोकांची मसुदा समिती होती आणि 7 लोकांवर ही जबाबदारी होती की या देशाची राज्यघटना निर्माण करायची. पण झालं असं की एक सदस्य मृत पावला, त्यानंतर त्याची जागा भरण्यात आली नाही. दुसरा जो सदस्य होता तो अमेरिकेत असल्यामुळं तोही येऊ शकला नाही आणि उर्वरित जे काही सदस्य होते त्यामध्ये काही सदस्य हे संस्थानिक असल्यामुळं त्यांच्या त्यांच्या संस्थानाचा कारभार पाहण्यात ते व्यस्त होते, त्यामुळं त्यांनी घटना समितीकडे किंवा मसुदा समितीकडे लक्ष दिलं नाही. आणि काही लोक दिल्लीपासून बऱ्याचशा अंतरावर राहत होते आणि आजारपणाच्या कारणामुळं तेही घटना समितीकडं मसुदा समितीकडे दुर्लक्ष करीत होते. आणि मग अशा वेळेस असं झालं की संपूर्ण घटना लिहिण्याची जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आली. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अथक परिश्रम घेऊन 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवसामध्ये या देशाची राज्यघटना तयार केली. ही राज्यघटना 26 जानेवारी 1949 ला राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद आणि त्यावेळचे पंतप्रधान पंडित नेहरू यांना त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुपूर्द केली. आणि मग 26 जानेवारी 1950 रोजी या घटनेची अंमलबजावणी सुरू झाली आणि म्हणून आपण 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. खऱ्या अर्थानं या देशामध्ये राजेशाही होती आणि राजेशाही संपून लोकशाही जेव्हा निर्माण झाली आणि लोकशाही म्हणजे लोकांचं राज्य, प्रजेचं राज्य. आणि 26 जानेवारी 1950 ला जेव्हा संविधान लागू झालं खऱ्या अर्थानं तेव्हा प्रजेची सत्ता आली आणि म्हणून आपण प्रजासत्ताक दिन म्हणून हा दिवस साजरा केला जातो. या जेव्हा प्रजेची सत्ता आली, घटना निर्माण झाली आणि या घटनेमध्ये काही मूलभूत हक्क अधिकार आपल्याला देण्यात आले. तर जे काही लहान मुलं आहेत त्यांना सुद्धा या घटनेमध्ये काही हक्क अधिकार दिले गेले. त्यामध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीचे आणि मोफत करण्यात आले. प्रत्येक या देशामधील प्रत्येक व्यक्तीला, लहान मुलाला शिक्षण घेण्याचा अधिकार आहे आणि त्याचा जी शिक्षणाची जबाबदारी आहे, त्याचं जे काही प्राथमिक शिक्षण आहे ही संपूर्णपणे शासनाची राहील आणि ती पण मोफत राहील, अशा प्रकारचा नियम पहिला करण्यात आला. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी लहान लहान मुलांना कामाला ठेवलं जातं, त्याला बालकामगार आपण म्हणतो. त्या संदर्भातही बाबासाहेबांनी नियम त्या घटनेमध्ये केला की 14 वर्षाच्या आतील मुलांना कुठेही कामाला ठेवता येणार नाही. मग खाणकामगार असतील, शेतीमध्ये असेल किंवा त्यांच्या जीवाला धोका निर्माण होईल अशा कुठल्याही ठिकाणी लहान मुलांना कामाला ठेवता येणार नाही. म्हणून तुम्ही जेव्हा या परिसरामध्ये समाजामध्ये वावरत असताना तुमच्या हे लक्षात येईल, तुम्ही कुठं हॉटेलला गेले, एखाद्या कारखान्यात गेले, कुठल्याही एखाद्या उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी गेले तर तुम्हाला त्या ठिकाणी लहान मुलं जे 14 वर्षाच्या आतील आहे हे काम करताना दिसणार नाही. तरी पण बऱ्याच ठिकाणी असे प्रकार दिसतात की लहान मुलांना कामावर ठेवलं जातं आणि जेव्हा ते मुलांच्या संदर्भात कोणी तक्रार दाखल करतं त्यावेळेस मात्र ज्या लोकांनी त्यांना कामाला ठेवलेलं आहे त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल होतात. म्हणजे या संविधानामध्ये लहान मुलांपासून तर मोठ्या माणसापर्यंत आणि सजीवांपासून तर निर्जीवांपर्यंत प्रत्येकाला न्याय देण्याचं काम या घटनेमध्ये केलेलं आहे. म्हणजे आपण एखाद्याचं कुत्रं सुद्धा आपण मारू शकत नाही. एखाद्याची शेळी मारली, गाय मेली आणि त्या माणसाने जर गुन्हा दाखल केला, पोलीस स्टेशनला गेला आणि त्यांनी जर सांगितलं की अमुक अमुक व्यक्तीने माझं कुत्र्याला मारलं किंवा माझं जनावर जे आहे त्याला मारलं, तर त्या ठिकाणी त्या व्यक्तीवर, संबंधित व्यक्तीवर लगेच इमिजिएट गुन्हा दाखल होतो. म्हणजे हे संविधानाची ताकद आहे. आणि या संविधानामध्ये प्रामुख्याने समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या मूलभूत तत्वांवर आधारित हे संविधान निर्माण झालेलं आहे. आता समता म्हणजे काय, की आपण या देशामध्ये राहतो, या भारत देश असा एकमेव देश आहे की इथं सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्रित राहतात आणि सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित का राहू शकतात, तर याची सगळं श्रेय जर जात असेल तर हे भारतीय संविधानाला जातं. कारण प्रत्येक जात, प्रत्येक धर्म त्याची वेगवेगळी चालीरीती आहे.
आणि याची वेगवेगळी चालीरीती जरी असल्या, वेगवेगळा पोशाख जरी असला, भाषा जरी असली, तरी या संविधानाने सगळ्यांना आपल्याला एकत्र ठेवलेलं आहे. आणि या संविधानाने असे नियम बनवले की कुणीही व्यक्ती एखाद्या व्यक्तीचा भाषा, त्याची वेशभूषा किंवा त्याची जात, धर्म, लिंग यावरून भेदभाव करू शकत नाही. आणि जर असं कोणी करीत असेल तर त्याला कायदेशीर शिक्षा या देशामध्ये होते. कारण हे संविधान एवढं मजबूत या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं आणि या संविधानाचं जर आपण मूल्यांकन केलं, जगाच्या सगळ्या संविधानासोबत आपण जर याचं मूल्यांकन केलं तर भारतीय संविधान हे जगात सगळ्यात श्रेष्ठ संविधान असं आहे. कारण या संविधानामध्ये ज्या काही बारीक सारीक गोष्टी आहेत, म्हणजे आपण झाड सुद्धा तोडू शकत नाही. एखादं झाड आहे ते जरी आपण तोडलं तरी वन विभागाचे लोक येतील आणि आपल्यावरती गुन्हा दाखल करतील, आपल्याला अटक करतील, दंड करतील. म्हणजे प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक सजीव निर्जीव सगळ्या लोकांना या संविधानाने न्याय दिलेला आहे. या संविधान जेव्हा बाबासाहेबांनी निर्माण केलं आणि बाबासाहेब त्यावेळेस संविधान देताना एक गोष्ट बोलले की हे संविधान जे आहे ही दुधारी तलवार आहे आणि मी संविधान कितीही चांगलं लिहिलेलं असलं आणि त्याचा जर चालवणारे जे राज्यकर्ते आहेत ते जर चांगले नसेल तर या संविधानाचा दुरुपयोगही होऊ शकतो आणि जर राज्यकर्ते चांगले असेल तर या संविधानाचा चांगला उपयोग होऊ शकतो. आज या देशामध्ये संविधानाच्या जोरावर सर्व गोष्टी चालू आहे आणि तुम्ही आम्ही जे काही सुरक्षित आहोत हे केवळ भारतीय संविधानामुळे आहे. आपण जरी शिर्डीमध्ये जन्मलो, शिर्डीच्या आजूबाजूला जरी जन्म घेतला आणि आपल्याला वाटलं उद्या नाशिकला जायचं, नगरला जायचं, पुण्याला जायचं किंवा वाटलं गुजरातला जायचं, तर आपण इथून कुठल्याही राज्यामध्ये, गावामध्ये, जिल्ह्यामध्ये जाऊ शकतो, संचार करू शकतो, त्या ठिकाणी राहू शकतो, त्या ठिकाणी आपण शिक्षण घेऊ शकतो, आपण त्या ठिकाणी बोलू शकतो. हे सर्व स्वातंत्र्य आपल्याला भारतीय संविधानाने दिलेलं आहे. आणि या देशामध्ये सामाजिक, राजकीय आणि आर्थिक विषमता जेव्हा होती तेव्हा या संविधानाच्या माध्यमातून सामाजिक विषमता, आर्थिक विषमता व राजकीय विषमता दूर करण्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रयत्न केला. सामाजिक विषमता म्हणजे काय की जेव्हा एखाद्या विशिष्ट समाजातले लोक म्हणजे शेड्यूल कास्टमध्ये असतील आणि उच्चवर्णीय लोक हे एकमेकांसोबत बोलू शकत नव्हते, एकमेकांसोबत सहवास यांचा लाभत नव्हता आणि बऱ्याचशा लोकांना मंदिरात प्रवेश नव्हता, बऱ्याचशा गावामध्ये प्रवेश नव्हता. ही जी अस्पृश्यता पाळली जायची ही अस्पृश्यता संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी नष्ट केली. जी काही सामाजिक विषमता आपण म्हणतो ती जातीभेद जो निर्माण झालेला होता हा बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून नष्ट केला. आणि राजकीय विषमता आपण जी म्हणतो की ठराविक लोकच निवडणूक प्रक्रियेत भाग घ्यायचे आणि ठराविक लोकच या देशाचे राज्यकर्ते असायचे. पण जेव्हा बाबासाहेबांनी या देशाला लोकशाही दिली, राज्यघटना दिली आणि या राज्यघटनेमध्ये आता प्रत्येक समाजातला माणूस हा निवडणुकीला सामोरे जाऊ शकतो आणि राज्यकर्ता बनू शकतो, या देशाचा राज्यकारभार बघू शकतो, गावाचा बघू शकतो, शहराचा बघू शकतो, जिल्ह्याचा बघू शकतो. ही सर्व ताकद भारतीय संविधानाची आहे. आणि मग संविधानाची ताकद निर्माण झाली आणि प्रत्येक समाजातला माणूस कसा निवडून जायला लागला तर त्याचं कारण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मताचा अधिकार दिला, एक मत एक मूल्य एक व्यक्ती असं जेव्हा संविधानामध्ये करण्यात आलं म्हणजे काय की या देशाचा टाटा अंबानी असेल त्यालाही एक मत देण्याचा अधिकार आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील त्यांनाही एक मत देण्याचा अधिकार आहे आणि या ठिकाणी विचारमंचावर बोलत असलेल्या शिमोन जगतापलाही एक मत देण्याचा अधिकार आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला सारखं स्वातंत्र्य या घटनेमध्ये दिलेलं आहे. कोणताही व्यक्ती लहान मोठा असा मतभेद या घटनेमध्ये ठेवलेला नाही. आणि या देशाची आर्थिक विषमता जी आहे ती दूर करण्यामध्ये मात्र थोडंफार बाबासाहेबांना यश कमी आलं. कारण या देशामध्ये काही असे लोक आहेत की ज्यांच्याकडे करोडो अरबो रुपये आहेत, पण काही लोक असे आहेत की ज्यांना एक वेळेचं जेवण सुद्धा मिळत नाही. ही झाली आर्थिक विषमता. आणि ही आर्थिक विषमता केव्हा दूर होईल तर या देशाचे राज्यकर्ते जेव्हा पूर्णपणे घटनेची अंमलबजावणी करतील, त्या पद्धतीने कारभार करतील आणि प्रत्येक नागरिकाला त्याचे मूलभूत हक्क जे मिळवून देण्यासाठी झगडतील तेव्हा खऱ्या अर्थाने या देशातील आर्थिक विषमता दूर होईल. आज आपण या शाळेमध्ये शिक्षण घेत आहोत. या शाळेमध्ये शिक्षण जेव्हा घेतो, आता ही कन्या शाळा आहे. याच देशामध्ये स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, कारण आपण स्त्री म्हणून जन्माला आलो जरी असलो तरी आपल्याला कुठल्याही प्रकारचे अधिकार या देशामध्ये नव्हते.
आणि जेव्हा जेव्हा स्त्रियांचं शोषण करण्यात आलं, त्यांना त्यांच्या हक्क अधिकारापासून वंचित ठेवण्यात आलं, तेव्हा तेव्हा बंड, वेगवेगळे बंड या देशामध्ये झाले आणि या देशामध्ये स्त्रियांना खऱ्या अर्थाने त्यांचा हक्क मिळवून देणारे जर कोणी असेल तर ते राष्ट्रपिता महात्मा फुले आहेत. महात्मा फुलेंनी सर्वप्रथम त्यांच्या पत्नीला साक्षर केलं आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुलेंच्या माध्यमातून स्त्री शिक्षणाचा मोठी चळवळ उभी केली. आणि आज तुम्ही आम्ही ज्या शाळेमध्ये, कॉलेजामध्ये, महाविद्यालयामध्ये जे काही शिक्षण घेत आहोत ही त्या महापुरुषांची देण आहे. आणि एवढंच नाही तर बाबासाहेबांनी सुद्धा हाच विचार पुढे नेला आणि या घटनेमध्ये स्त्री पुरुष समानता केली. म्हणून आज या देशाची राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील झाल्या, एक महिला झाली. या देशाची या देशाची पंतप्रधान सुद्धा स्वर्गीय इंदिरा गांधी झाल्या. आणि या देशात उत्तर प्रदेश सारख्या मोठ्या राज्याच्या मुख्यमंत्री मायावती, त्याच्यानंतर पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, जयललिता यांसारख्या ज्या महिला आहेत या सुद्धा देशाच्या राज्याच्या मुख्यमंत्री झाल्या आणि या राज्याचा त्यांनी कारभार बघितला. हे सगळं श्रेय जे जात असेल तर ते केवळ भारतीय संविधानाला जातं. आणि संविधानाबद्दल कितीही सांगायचं झालं तर 395 कलमाचं हे संविधान आहे आणि 395 कलमाचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं. या एका एका कलमावरती या देशातील न्याय प्रणाली सुरू आहे. जे काही आपल्याकडं आपण बघतो, कोर्ट बघतो, पोलीस स्टेशन बघतो, शासकीय ज्या काही यंत्रणा बघतो, तहसील कार्यालय असन, जिल्हा परिषद असन, जिल्हा कार्यालय आपलं जे आहे जिल्हाधिकारी कार्यालय, हे सगळं काही घटनेच्या अधीन राहून चालतात. आणि ज्या काही खाजगी संस्था आहे या संस्था ज्या चालू आहेत त्यांनाही सुद्धा शासनाचं अनुदान आहे. आणि अशा ज्या संस्था आहे अनुदानित संस्था, या संस्थेमध्ये सुद्धा एखाद्या व्यक्तीला त्याचा जात, धर्म, लिंग, भाषा किंवा वेशभूषेवरून त्याला प्रवेश नाकारता येत नाही. आणि जर अशी संस्था एखादी ते करीत असेल तर त्या संस्थेची मान्यता काढून घेण्याचं काम हे शासन करतं. म्हणजे एवढे मोठे हक्क अधिकार दिले, न्याय दिला. आणि आज जे काही आदेश जरी वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये विभागला असला तरी पण एकत्र राहण्याचं श्रेय सगळं काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आहे, या देशाच्या संविधानाला आहे. आणि उद्याच्या काळामध्ये जर हे संविधान अबाधित राहिलं नाही तर हा देश पुन्हा जसं भारत, पाकिस्तान, बंगाल जसं वेगवेगळं झालं तसंच या देशामध्ये पुन्हा तुकडे पडतील आणि जाती जातीमध्ये द्वेष निर्माण होऊन भांडणं होतील. म्हणून हा देश पूर्णपणे धर्मनिरपेक्ष आहे. या देशामध्ये कुठल्याही एका धर्माचा पगडा नाही, सर्व धर्म समभाव आहेत आणि प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या धर्माचा, त्याच्या त्याच्या देवाचा उपासना करण्याची, प्रचार करण्याची या घटनेने त्याला परवानगी दिलेली आहे.
शूटिंग मोड चालू ठेवा तुम्ही 2 मिनिटांनी.
मी या ठिकाणी फार मोठा काही वक्ता नाही, पण या शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षकवृंद यांनी या ठिकाणी मला निमंत्रित केलं. खऱ्या अर्थानं मी त्यांचे आभार मानतो. आणि संविधानाबद्दल जर बोलायचं झालं तर संविधान हा असा विषय आहे की याच्यावरती 24-24 तास चर्चासत्र चालतात आणि ते 24 तासातही पूर्ण होत नाही. म्हणून जे काही विद्यार्थ्यांना आवश्यक माहिती होती ती या ठिकाणी मी माझ्या तोडक्या माडक्या भाषेमध्ये माझ्या बुद्धीच्या प्रमाणे मी या ठिकाणी दिलेले आहे. मी सगळ्यांना पुन्हा एकदा संविधान दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी या शालेय प्रशासनाचे आभार मानतो की त्यांनी मला या ठिकाणी बोलावलं. जय भीम, जय भारत.
विद्यार्थी मैत्रिणींनो, तुम्ही रोज शाळेत आल्या की संविधान म्हणतात म्हणतात ना? तर ते जे संविधान तयार झालंय ते कशा पद्धतीने तयार झालं ती संपूर्ण माहिती आज आपल्या या कार्यक्रमाला लाभलेले पाहुणे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री जगताप साहेब यांनी अतिशय सुंदरपणे सांगितले, अभ्यासपूर्ण सांगितले. मला वाटतं तुमच्या अभ्यासक्रमामध्ये नागरिक शास्त्रात तुम्हाला संविधानाबद्दल संपूर्ण माहिती आलेली आहे. त्याचा जो अभ्यास आहे तो आता तुम्हाला करायची गरजच राहिली नाही असं मला वाटतंय, कारण इतके छान मुद्देसूद स्वातंत्र्य, समता, न्याय, हक्क या सगळ्यांची माहिती अगदी उदाहरणासहित पाहुण्यांनी अतिशय छान सांगितली आहे. त्याबद्दल आपल्या या छोट्याशा कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती दाखवली आणि त्याच पद्धतीने चांगलं मार्गदर्शन केलं. आपणा सर्वांच्या वतीने, विद्यालयाच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. त्यानंतर श्री गोठे सर यांनी सुद्धा अतिशय अतिशय छान पद्धतीने अभ्यासपूर्ण अशी माहिती सांगितली, त्यांचे मी आभार मानते. श्री वाणी सर यांनी आपलं मत व्यक्त केलं, त्याबद्दल त्यांचेही आभार. आणि सर्व शिक्षक वृंद या ठिकाणी उपस्थित राहिला. आपण सर्व विद्यार्थिनींनी सुद्धा अतिशय छानपणे ती माहिती ऐकली आणि मला वाटतं ती संपूर्ण माहिती तुमच्या अभ्यासासाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे. तर त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करते. धन्यवाद.
आयुष्यमान शिमोन जगताप यांच्या हस्ते शालेय क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन या प्रसंगी करण्यात आलं.
वतन मेरे आबाद रहे तू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलेलं भारतीय संविधान हे जगातील सर्वोत्कृष्ट संविधान आहे. संविधान दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. अजिंक्य देव गायकवाड, महा-प्रक्षेपण, शिर्डी.
ऐ वतन मेरे वतन.